नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एकनाथ बेलदार ॲग्रिकल्चर चॅनलमध्ये आपण पुन्हा भेटतो आहे. तर आजची जी न्यूज आहे ते सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे. तर बघा, जे काही आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहेत, जवळपास 2018 आणि 19चा जो हंगाम आपण मधुकरराव सहकारी कारखान्यांना आपलं उत्पन्न दिलं होतं आणि जवळपास 6 वर्षांपर्यंत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याचे पैसे मिळाले नाही. तर आजचा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. ते पैसे 6 वर्षापर्यंत शेतकऱ्यांना मिळाले नाही, शेतकऱ्यांना कोर्ट कचेरीमध्ये भांडावं लागलं, वेगवेगळे मोर्चे करावे लागले. त्यानंतर 6 वर्षांनी आपल्याला तब्बल ती रक्कम FRP नुसार मिळालेली आहे. तर आता प्रश्न हा आहे की ती रक्कम तर मिळाली, पण त्या रकमेचं जे काही व्याज आहे ते कारखान्याकडे आपलं पडून आहे. मी शेतकरी थेरोळा इथून आहे, मुक्ताईनगर तालुक्यातील आहे. माझं नाव एकनाथ बेलदार. माझ्या वडिलांचे सुद्धा जवळपास 6.5 लाख रुपये कारखान्याकडे होते आणि 6 वर्षांचं जर व्याज आपण पकडलं का 3 रुपये 5 रुपये दराने, तरी खूप सारी मोठी रक्कम होत आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो. तर आज मला सर्व शेतकरी बांधवांना, ऊस उत्पादक शेतकरी बांधवांना हा मेसेज द्यायचा आहे की आपण आज <clears throat> एक मीटिंग आयोजित केलेली आहे. जसं आज दिनांक 21/9/2025 सकाळी धुपेश्वर येथे या ठिकाणी आपण समस्त शेतकरी बांधव एकत्र होणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ आपण बनवत आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला धुपेश्वर येथे सकाळी 11 ते 12च्या दरम्यान उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी मान्यवर बुलढाण्यावरून आपल्याला वकील संघटनेचे अध्यक्ष त्या ठिकाणी लाभणार आहे. आता शेतकऱ्यांना प्रश्न असेल का त्या ठिकाणी आपल्याला पैसे द्यावे लागतील, तर नाही मित्रांनो, आपल्याला पैसे नाही द्यायचे, फक्त आपल्याला उपस्थित राहायचं आहे. आपलं जे काही त्या ठिकाणी कारखान्याकडे पैसे बाकी होते त्याची रक्कम आपल्याला सांगायची आहे आणि समस्त शेतकऱ्यांचे आपल्याला त्या ठिकाणी सिग्नेचर द्यायचं आहे. ज्यावेळेस ही केस जिंकण्यात येईल आणि ज्यावेळेस आपले पैसे आपल्या खात्याला रिटर्न येतील व्याजाचे, त्यानंतर आपल्याला त्यातून काही पर्सेंटेज त्या वकील लोकांना त्या ठिकाणी द्यायची आहे. तर चुकीचा मेसेज नका घेऊ, महत्त्वाचा मेसेज आहे. आपल्याला धुपेश्वर येथे आज समस्त ताकदीने, समस्त एकजुटीने प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या हक्काचे हे जे काही पैसे आहे हे मिळायला पाहिजे. तर हा मेसेज, हा व्हिडिओ समस्त शेतकरी बांधवांपर्यंत पसरवायचा आहे, समस्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा मेसेज वाचता येणार नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून तुम्हाला हा संदेश आज मिळणार आणि सगळे शेतकरी त्या ठिकाणी एकत्र होणार. तर आपला हा जो विषय आहे हा हायकोर्टात लढण्यात येईल. त्याच्यानंतर पुढील ज्या काही अपडेट आहे, जर तुम्हाला वाटतं का त्या मला सुद्धा मिळाल्या पाहिजे, तर ह्या चॅनलला **सबस्क्राईब** करा. हे चॅनल समस्त शेतकरी बांधवांसाठी आहे, जेणेकरून पुढील ज्या काही नोटीस असतील, जे काही अपडेट असेल तुम्हाला तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9637675359. दुसरा माझा नंबर आहे 9834307428. तर चॅनलला **सबस्क्राईब** करायला विसरू नका. Thank you so much.